घागर सुद्धा मला यावर्षी वर भरावी लागते. तर आज भगवान परशुराम यांची जयंती आणि माता अन्नपूर्णा यांची पण जयंती आहे.
चला नमस्कार करा काजल, चांगली बुद्धी मिळू दे.
तर घागर वगैरेची पूजा केली आणि त्यानंतर खाली येऊन मग पप्पांनी आजी आजोबांच्या फोटोंची पूजा केली आहे. करा. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. अक्षय तृतीयेच्या आणि भगवान, सॉरी, परत करू सुरुवात. हा चल कर. हाय सगळ्यांना, हाय कर. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आणि हा आहे शंभू कुलकर्णी. कोण आहे? सो शंभू कुलकर्णी, तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे Akshay trutiya आणि भगवान परशुराम यांची जयंती, तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आमचा स्वयंपाक तयार झालेला आहे, फक्त आता कुरडई पापड तर तळायचे राहिले, तर ती आबोली होती आहे. आणि आले आले पप्पा आले. शंभूमुळे आमच्या घराचं सगळं भगवान परशुराम, अन्नपूर्णा मातेची जयंती असते, हे सगळं वरच्या घरात होतंय. घागर सुद्धा मला यावर्षी वर भरावी लागते. या शंभू राजांपाई. शंभू, हे काय आहे? घागर म्हणतात तिला.
तृतीयां शुभ पुण्यतिथौ भृगुवासरे रोहिणी नक्षत्रे अर्जुन दैवते तैतिरकरणे वृषभराशी स्थिते श्री चंद्रमा मेषराशी स्थिते श्री सूर्ये
आजोबांचं चाललंय इथे काम आणि सगळं खालून करंजी, सांजोरी, हार, फुलं सगळं आणलंय. देवपूजा झाली आहे आज. या चैत्र गौरीचं सुद्धा महत्व आहे ना.
श्री केतुर् बृहस्पती यथा यथं राशी स्थान स्थितेषु.
हो हो, गणपती बाप्पा. आज चैत्र गौरीला सुद्धा तेल लावून आंघोळ घातली आजींनी आणि आजींचं इथे चाललेलं आहे परशुराम भगवान आणि अन्नपूर्णा मातेच्या हार लावणं. हे हार आहेत ना, हे आता आम्ही रांजणगावला गेलो होतो तिथून आणले. ते रांजणगावच्या गणपतीच्या इथून अडकलेला आहे काहीतरी, हार अडकून गेला.
व्हिडिओ काढ.
काय गोंधळ आहे?
हे बघ कसं करतो.
बदमाश. आजही शंभूने नूनू शर्ट घातलाय, पिंकी पिंकी मत्त मत्त.
इकडून कपडे नाही का?
आणि इथे चाललेली आहे आमची पूजा.
जय जगदंबे जननी, तुझा इसी देवता नाही कोणी कोणी त्रिभुवनी.
जगदंबे जननी जयसी देवता नाही कोणी कोणी त्रिभुवनी, जय देवी जय देवी जय
अन्नपूर्णा माता की जय, परशुराम भगवान की
जय. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षां देही च पार्वती, माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा, अंधवा शिवभक्तांच सर्वेषु प्रेरणा. ओम अन्नपूर्णा माता की.
संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सततं नमामि.
कुठे चालली तू? इकडे पण देवाचा हसल्याने आम्हाला प्रश्न असतो. या भाऊला सांभाळणं म्हणजे कठीण काम झालंय आता. आणि हे काय म्हणू, फोन आहे हे, याच्यात शंभू आहे, आपण हेडफोन लावतो ना तसे लावतो नाही. हॅलो आजा, मी शंभू तुरतनी, हे शंभू तुतनी.
बस बसले राजे. फक्त दिव्याला हात लावू नको, दिवा ते काच गरम झालाय बरं बनू. तर आज भगवान परशुराम यांची जयंती आणि माता अन्नपूर्णा यांची पण जयंती आहे. त्यामुळे आमच्याकडे दोघंही देवांचे फुलं फोटो ठेवून हार घालून पूजा केली गेली आहे आणि करंजी, सांजोरी, आंबा याचा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि पूजा करून झाली आहे. आता शंभू काय करणार आहे? नमस्कार.
नमस्कार करा, जे जे करा.
डोकं टेकवा इथे, डोकं त्याला करून दाखवतो.
इकडे बघ, हे बघ,
हे बघ, हे बघ, हे बघ.
त्याची चड्डी
हा असं.
जय जय
आजोबांनी केला तसं तू पण करायचं आहे.
हा चला, हा करा.
जय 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 जय.
नाही म्हणतो का, खाली करतो बघतो खाली.
ओढून देईल बरं नाही ते ओढणी.
हा शाबाश.
खाली करायचं आहे का? असं आहे का? जमिनीवर करायचं आहे का?
जमिनीवर केलं.
काम आता आई करते, मग आपण तिकडे करू. हा
परशुराम भगवान की
भगवान की जय,
अरे आरतीचं ताट ठेव
जय.
अन्नपूर्णा माता की
ना इथे. अबोली
ते तिकडे नाही.
जय. चला आता त्या घरात घागरीला नमस्कार करतोय शंभू आप्पा. हा चला करा हा नाही देव कुठे म्हणू?
चला करा, जे जे करा. त्याला माहित नाही, त्याला इकडे नव्हतो, देवालाच नमस्कार करतो.
बाप्पा या आजीला पण नमस्कार करा.
करा असं.
करा. हा असं.
चांगली बुद्धी दे, आई वडिलांना त्रास द्यायची बुद्धी कमी दे म्हणा.
हा अगं भाऊ देव कुठे?
अगं तू दक्षिण दिशेला करतोय आज. चला नमस्कार करा काजल, चांगली बुद्धी मिळू दे. बुद्धी मिळाली की त्याचा उत्तम वापर होऊ दे.
अरे ते कसं ठेवणार शंभू?
हा बस पाटा त्याच्यावर बसतो तो.
इतका आगाऊ चाळे करतो. अच्छा जी,
हे घे.
चौरंगासाठी मांडायचा होता, वर चढायचा होता.
तू दे दे.
उरले सुरले
गोल्या काय गोल्या?
तू तर लहान आहे, तूच फेडतोय म्हणून.
थांब रे आप्पा थांब.
मी कमी पडली.
कांदे कांदे ना हो.
आता फेडतोय.
गोंड्या का बरं एवढी मस्ती करतो बेटा? म्हणजे काय असतं?
नको असं करू, व्हिडिओ मध्ये घाण नाही ते.
शंभू पंखा कमी कर बरं जरा.
बाबा एक डायलॉग आहे,
नको बेटा.
पंखा कमी कसं कर?
हो हो, ते किती वेळा झालं काम करून
बाबा का बाबा का सबका बदला लेगा ये फेजून.
हे बा.
शंभूला एकदम सूट होतो.
हा केला?
कमी करतो.
हा छान छान केला. सो गाईज आजचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आंब्याचा रस आणि कुरडे पापड आज सगळ्यात महत्त्वाचे असतात. त्यानंतर आहे ही कोशिंबीर केली काकडीची, पट्टागोबीची भाजी, भात यात आहे, वरणात हिंग गूळ टाकायचा राहिला आहे फक्त, आणि पोळ्या पण. सो सगळा स्वयंपाक तयार झाला आहे. नैवेद्याचं वाढते आता. सगळा नैवेद्य वाढून झालेला आहे. 5 पानं केलेले आहेत. एक दाखवायचा घागरीजवळ, एक देवाजवळ, एक चैत्र गौरीजवळ, एक दाखवायचा परशुरामांच्या फोटोजवळ आणि एक अन्नपूर्णा मातेजवळ. काय करताय?
बेबीला आंब्याचा रस खायचा आहे.
हो का?
काय खायचं तुला?
आंबा रस खायचा आहे. नैवेद्य दाखवून झाला की तू खा. हा थांब थोडा वेळ म्हणू. सो आजोबा चला, 3 ताट घेऊन जायचे नैवेद्य, 3 तिकडे 2 इकडे दाखवायचे. तर घागर वगैरेची पूजा केली आणि त्यानंतर खाली येऊन मग पप्पांनी आजी आजोबांच्या फोटोंची पूजा केली आहे. आणि चला मग आता 1 वाजले, सगळ्यांचे जेवण झाले, मी राहिली आहे बसते जेवायला. चला आज जेवायला आहे छान वरण भात, पोळी, पत्तागोबीची भाजी, रस, 2 वाट्यांमध्ये नैवेद्याचा वेगळा आहे आणि हा माझा आहे कोशिंबीर, पापड. काय दिलं नाही बेबीला? अरे राम, भात मग देऊ का भात? बरं तू खाणार आहे का तुझ्या हाताने? बरं देते. तर मंडळी आज Akshay trutiya होती, आमच्या घरी घागर वगैरे भरली, त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि संध्याकाळी आम्ही गेलो होतो बहुभाषिक ब्राह्मण सभा यांच्यातर्फे परशुराम जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो दरवर्षी, यावर्षी छान साजरा केला गेला. सो आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. तो व्हिडिओ मात्र मी सेपरेट टाकणार आहे, तुम्हाला 2 दिवसानंतर तो बघायला मिळेल. तर त्याच व्हिडिओमध्ये नितीनजी गडकरी जे Kendriya mantri आहेत आपले, ते सुद्धा आले होते. अगदी धावपळीत आले ते, मात्र 10 वाजून गेलेले होते आणि साऊंड सिस्टीम बंद असल्यामुळे त्यांना तिथे काहीही बोलता आलं नाही. मात्र त्यांनी येऊन भगवान परशुरामांना नमस्कार केला, दादा महाराजांना नमस्कार केला आणि त्यानंतर लगेचच ते गेले. आणि असं सगळे म्हणत होते की त्यांचं जे विमान आहे ते थांबवण्यात आलं होतं, कारण त्यांना इथून पुन्हा नागपूरला जायचं होतं. सो Kendriya mantri आले होते, पण मी सांगेल म्हणजे मी शूट केलं आहे ते तुम्हाला सगळं कळेलच. ते येण्याआधी म्हणजे त्यांची गाडी जी होती ती ब्लॅक कलरची होती, त्यांच्या गाडीच्या पुढे पोलिसांच्या 3-4 पोलिसांच्या गाड्या होत्या, त्यांच्या मागे पोलिसांच्या गाड्या होत्या 3-4, आणि पोलिसांच्या गाड्या झाल्यानंतर 2 कमांडोच्या गाड्या होत्या आणि त्याच्यानंतर मध्ये त्यांची गाडी होती, त्यानंतर 2-3 रिकाम्या गाड्या, त्यानंतर पुन्हा पोलिसांच्या गाड्या, अशा एवढ्या गाड्या आणि एवढ्या गर्दी वगैरे याच्यामध्ये ते नितीनजी गडकरी आले होते. सो Jalgaon ला ते आले. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी 8:30ला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, नितीनजी गडकरी येणार आहे, तो व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. Thank you so much for watching.